हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत जिल्हा परिषदेच्या 13,521 पदांसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करायला सुरुवात झालेली असून हे ऑनलाईन ॲप्लिकेशन सादर करत असताना एका पदासाठी विविध जिल्ह्यांमध्ये अर्ज करता येतो अशा प्रकारचं नोटिफिकेशन आपणाला संपर्क केल्यानंतर महापरीक्षा पोर्टलकडून मिळालेलं होतं आणि त्याविषयी व्हिडिओ आपण अपलोड चॅनलवरती केलेला होता. मात्र या व्हिडिओला बऱ्याचशा तिखट प्रतिक्रियेला सामोरं जावं लागलं होतं आणि या प्रतिक्रिया आल्यानंतर मात्र या प्रतिक्रियांना कोणतीही प्रतिसाद न देता मी या व्हिडिओमध्ये त्याची सत्यता पडताळण्याचा प्रयत्न केला आणि उमेदवारांसमोर नेमकं सत्य काय आहे आणि वास्तव काय आहे ही परिस्थिती मांडण्यासाठी सर्वत्र माहिती घेतली आणि माहिती घेतल्यानंतर सर्व सत्य समोर आलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही कमेंटचं उत्तर न देता तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्येच तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. व्हिडिओ खूप मोठा होईल मित्रांनो, मात्र शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तुम्ही आमच्या चॅनलवरती अद्यापही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका, कारण प्रत्येक व्हिडिओ हा सत्यता पडताळणी केल्यानंतर आणि कशाही तुमच्या प्रतिक्रिया असो उमेदवारांसाठी सत्य आणि उमेदवारांचा फायदा होईल अशीच माहिती या चॅनलच्या माध्यमातून दिली जाते. पाहूया, कोणत्याही प्रकारचा वेळ न घालवता आपण या ठिकाणी महापरीक्षा पोर्टलला कॉल केल्यानंतर महापरीक्षा पोर्टलमधील संबंधित व्यक्तींनी या ठिकाणी एका पदासाठी विविध जिल्ह्यांमध्ये अर्ज करू शकतो, मात्र त्या विविध जिल्ह्यांची जी फी आहे ही फी त्या संबंधित उमेदवारांनी भरणं गरजेचं आहे अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली होती. परीक्षाद्वारे विचारणा केली असता माहिती देण्यास थोडीशी टाळाटाळ करण्यात आलेली होती, त्याबाबत अजून काही अपडेट मिळालेलं नाही आहे. मात्र लवकरच त्याविषयकसुद्धा अपडेट या ठिकाणी घेऊन या चॅनलच्या माध्यमातून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर लवकरच सत्य येणार आहे. त्याचबरोबर सद्यस्थितीला आपण जी माहिती पाहणार आहोत ही माहिती म्हणजे महापरीक्षा पोर्टलने खरंच ती सुविधा उपलब्ध करून दिली आहे का, खरंच महापरीक्षा पोर्टलद्वारे एका पदासाठी उदाहरणार्थ आपण एक पद घेऊया ग्रामसेवक, आणि ग्रामसेवक या पदासाठी मी सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, रत्नागिरी अशा विविध जिल्ह्यांना ॲप्लाय करू शकेल का, या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील आणि ही व्हिडिओ आपण पुराव्यासह पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकत असाल की ॲप्लिकेशन करण्यासाठी एक मॅन्युअल उपलब्ध आहे आणि या मॅन्युअलचा अभ्यास आपण डिटेलमध्ये केलेला आहे आणि डिटेलमध्ये केल्यानंतर या मॅन्युअलद्वारे आपल्याला सत्य समोर आलेलं आहे. पाहू शकता, help document for candidates to fill the online application form for RDD म्हणजेच रुरल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट अंतर्गत विविध पदासाठी या ठिकाणी ज्या भरती प्रक्रिया पार पडत आहेत यासाठीही फॉर्म आहे. आपल्याला या ठिकाणी सुरुवातीला लॉग इन ID create करायचा आहे.
नवीन असाल तर तुम्ही त्या ठिकाणी रजिस्टर करून आणि रजिस्टर केल्यानंतर तुमचा log in ID, user ID मिळेल आणि पासवर्डसुद्धा रिसेट होणार आहे. आणि त्यानंतर तुमचं या ठिकाणी पासवर्ड आणि युजर ID reset झाल्यानंतर किंवा तुम्ही तो सेट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला साइन इन करायचं आहे आणि साइन इन केल्यानंतर पुढील सूचना आहेत तुम्हाला याच दिसत असतील. आपण महत्त्वपूर्ण माहिती तेवढी पाहणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला बेसिक डिटेल्स टाकायचं आहे, त्यामध्ये name, date, birth, father mother name, gender, marital status, name change status अशा पद्धतीनं ही माहिती असेल. त्यानंतरची पुढची स्लाईड येते ती म्हणजे तुमचा फोटोग्राफ असेल आणि सिग्नेचर असेल याविषयी आहे. त्यानंतर permanent address and communication address, जर ॲड्रेस चेंज झालेला असेल तर तोसुद्धा या ठिकाणी तुम्हाला फिलअप करता येणार आहेत. त्याच पद्धतीने ॲडिशनल डिटेल्ससुद्धा तुम्हाला या ठिकाणी एडिट करता येणार आहे, त्यामध्ये भरतासुद्धा येणार आहे किंवा डिलीटसुद्धा करता येणार आहेत. त्याच पद्धतीनं डोमिसाईल ऑफ महाराष्ट्र, कॅटेगरी इत्यादी महत्त्वपूर्ण माहिती पुढील स्लाईडवरती किंवा पुढील पेजवरती तुम्हाला फिलअप करायची आहे. सामाजिक आरक्षण असेल, समांतर आरक्षण असेल, या आरक्षणाचा तपशीलसुद्धा या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचा आहे. त्यानंतर महत्त्वाचं येतं, ही सर्व माहिती भरल्यानंतर previously entered details will be visible and there is option to edit update previously, म्हणजे अगोदर भरलेली जी माहिती आहे जसं की बेसिक करंट डिटेल्स असतील, परमनंट ॲड्रेस असेल, हा तुम्हाला एडिट करता येणार आहे किंवा डिलीटसुद्धा करता येणार आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही पर्सनल जी इन्फॉर्मेशन भरलेली आहे, कॅटेगरी, कास्ट व्हॅलिडिटी इत्यादी, सामाजिक आरक्षण, समांतर आरक्षण या माहितीमध्ये सुद्धा बदलसुद्धा करता येणार आहे. त्यानंतर नेक्स्ट पोर्टलवरती जायचं आहे तुम्हाला. या ठिकाणी तुमचं क्वालिफिकेशन म्हणजेच SSC, HSC, graduation, post graduation किंवा PhD अशा प्रकारचं जे क्वालिफिकेशन असेल हे क्वालिफिकेशन या ठिकाणी ॲड करायचं आहे. आणि हे सर्व क्वालिफिकेशन ॲड केल्यानंतर या पद्धतीनं तुमचं क्वालिफिकेशन दिसणार आहे. त्यानंतर पुढं येणार आहे तो ऑप्शन म्हणजे उमेदवारांचं या ठिकाणी डिपार्टमेंट तुम्हाला निवडायचं आहे आणि डिपार्टमेंट निवडल्यानंतर रुरल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट येईल आणि रुरल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या पुढे विविध पोस्ट दिसणार आहेत, म्हणजे senior assistant account, health worker, senior assistant, junior assistant, extension officer म्हणजेच विस्तार अधिकारी असेल, ग्रामसेवक असेल, ही पदं दिसणार आहेत. आणि ही पदं दिसल्यानंतर once the candidate clicks on plus icon option to further select the desired Zilla Parishad will be provided through multi select checkbox against each of the post. लक्षात ठेवा मित्रांनो, ही सूचना खूप महत्त्वाची आहे 15वी. या सूचनेच्या द्वारे तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे. पहा पुन्हा एकदा, once the candidate clicks on plus icon option to further select the desired Zilla Parishad will be provided through multi select checkbox against each of the post. याचा अर्थ असा होतो या ठिकाणी तुम्ही पोस्ट निवडल्यानंतर, उदाहरणार्थ ग्रामसेवक निवडल्यानंतर तुम्हाला आवश्यक असणारी जिल्हा परिषद will be provided through multi select checkbox, म्हणजे मल्टी सिलेक्ट म्हणजे तुम्हाला या ठिकाणी एकापेक्षा जास्त चेकबॉक्समध्ये क्लिक करता येणार आहे. आणि हे क्लिक केलेलं तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, त्यांनी स्वतः दाखवलेलं आहे मॅन्युअली या PPTमध्ये. सिनियर असिस्टंट अकाउंटची पोस्ट आहे, त्यासाठी त्यांनी बघा senior assistant account Thane non PESA, senior assistant account Palghar non PESA या दोन ऑप्शनला सिलेक्ट केलेलं आहे. याचाच अर्थ तुम्ही विविध जिल्ह्यांमध्ये एका पदासाठी अर्ज करू शकण्यास पात्र आहात. यानंतर पुढं सेव्ह ऑप्शन येईल. Please verify and confirm before continuing on. Once you go ahead will you be not allowed to be fill up form. या ठिकाणी यस म्हटल्यानंतर यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करता येणार नाही आणि तुम्ही सिनियर असिस्टंट पालघर आणि ठाणे या पदासाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन केलेलं आहे. त्यानंतर पुढे तुम्ही दुसरी पोस्ट निवडू शकणार आहे. जसं की आता या ठिकाणी मी ग्रामसेवक 12वी उत्तीर्ण असेल 60% किंवा इतर पात्रता असेल माझ्याकडे, आता ग्रॅज्युएशन असेल तर पंचायत विस्तार अधिकारी असेल, ह्या पोस्टला निवडलं तर त्या ठिकाणी असणारी व्हॅकन्सी जी आहे हे व्हॅकन्सी जिल्हा परिषदेची दिसणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा चेकबॉक्सवरती मी क्लिक करू शकणार आहे, जेणेकरून चेकबॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर 2 किंवा 2पेक्षा अधिक या ठिकाणी जिल्हा परिषदेला मला सिलेक्ट करता येणार आहे. पुन्हा एकदा तुम्ही पाहू शकता या ठिकाणी PPTमध्ये स्पष्ट दिलेलं आहे, त्यामुळे सर्व मनातील शंका आता तुम्ही काढून टाका. बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो तुम्हाला सांगायला काय हरकत नाही, मात्र कमेंट बॉक्समध्ये विविध भाषांचा प्रयोग करून या ठिकाणी कमेंट करण्यात आलेल्या होत्या. बऱ्याच उमेदवारांना विश्वास नव्हता, पण लक्षात ठेवा मित्रांनो, व्हिडिओमध्ये मी स्पष्ट सांगितलेलं होतं, अजूनही सांगत आहे. या ठिकाणी हे मॅन्युअल अशा पद्धतीने उपलब्ध आहे किंवा मला दिल्या गेलेली माहिती तशा प्रकारची होती कॉल केल्यानंतर, त्यामुळं या ठिकाणी 100% या ठिकाणी आपणाला दिसत आहे PPTमध्ये की 2 जिल्हे निवड केलेले आहेत. याचाच अर्थ तुम्ही 2 जिल्हे निवड करू शकणार आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारचं दुमत असण्याचं कारण नाही. तरी एकदा महापरीक्षा पोर्टलवरती अधिकृत माहिती घ्यायला मात्र मित्रांनो विसरू नका आणि तुम्ही अधिकृत माहिती घेतली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, कारण आपणाला उमेदवारांसाठी फक्त प्रयत्न करायचा आहे, सत्यता पडताळून उमेदवारांचं कोणत्याही प्रकारे नुकसान होणार नाही या प्रकारची माहिती समोर गेली पाहिजे. त्यानंतर पुढं पहा येतं या ठिकाणी तुम्हाला जे preferred location 1, location 2, location 3 म्हणजे प्रेफर्ड तुम्हाला जिथं परीक्षा सेंटर हवं आहे ते 3 या ठिकाणी डिस्ट्रिक्ट आपल्याला तुम्हाला द्यायचे आहेत. अमरावती, चंद्रपूर आणि कोल्हापूर असे या ठिकाणी दाखवलेले या ठिकाणी परीक्षा होणार आहे. त्यानंतर तुम्ही पुढं जाणार आहात.
आणि पुढे गेल्यानंतर पहा या ठिकाणी स्पष्ट लिहिलेलं आहे हेल्थ वर्करसाठी त्यांनी 2 जिल्हे निवडलेले होते, जालना आणि दुसरा आहे परभणी. जालना आणि परभणी हेल्थ वर्करसाठी 2 जिल्हे आहेत आणि सिनियर असिस्टंटसाठी ठाणे आणि पालघर हे 2 जिल्हे आहेत. अशा 4 पदांसाठी अप्लाय केलेलं आहे आणि टोटल फीज मात्र प्रत्येकी वेगवेगळ्या पदाची घेऊन टोटल 1000 रुपये आलेले आहे. प्रोसीड टू पेमेंट म्हटल्यानंतर हे 1000 रुपये तुम्हाला विविध पेमेंट ऑप्शनच्या साह्यानं या ठिकाणी भरावायचं आहे. एकंदरीतच काय तरी या माहितीवरून आपल्या लक्षात येतं की बघा प्रत्येकी 500 रुपये फी असणारे या ठिकाणी टोटल फी 2500 या ठिकाणी दुसरं ऑप्शन आलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्या लक्षात येतं की अप्लाय केलेल्या पोस्ट दिसत आहेत. या अप्लाय केलेल्या पोस्टवरून एकापेक्षा जास्त पदासाठी अप्लाय करता येणार आहे. अजूनही सत्यता पाहायला विसरू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, अजून काही बदल असेल किंवा अजून काही यामध्ये सुधारणा असेल तर तीसुद्धा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला लवकरच कळवण्यात येईल. मात्र लक्षात ठेवा मित्रांनो, या PPTमध्ये मात्र स्पष्ट दिसलेलं आहे की एकापेक्षा जास्त जिल्हे तुम्ही निवडू शकणार आहात. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लक्षात ठेवा, सत्य माहिती आणि उमेदवारांचं हित हेच आमचं लक्ष असणार आहे या चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळं खास आणि खास तुमच्यासाठी सर्व कमेंटची उत्तरं एकाच व्हिडिओमध्ये या देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा करतो की ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल आणि तुमच्या मनातील सर्व शंकांचं निरसन सुद्धा झालं असेल. धन्यवाद.